सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
नोटीस देणे, बेकायदेशीर अटक करणे यापेक्षा सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी मदत देऊन शेतकऱ्यांना न्याय द्या, रविकांत तुपकर. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 19 जानेवारीला तुपकरांनी दिला आहे रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर रेल्वे स्थानकावरून दिल्ली, मुंबई, गुजरातकडे जाणाऱ्या रेल्वे अडवण्याचा तुपकरांचा इशारानंतर लोहमार्ग रेल्वे पोलीस ॲक्शन मोडवर. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
19 जानेवारीला सकाळी होणाऱ्या रेल्वे रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेगाव लोहमार्ग पोलिसांनी मला नोटीस दिलेली आहे. असल्या नोटिसांना मी कधी भीक घालत नाही. मी या नोटिसांना घाबरत नाही, कारण आंदोलन करणं, सत्याग्रह करणं, न्याय मागणं हा आमचा अधिकार आहे. संविधानाने तो आम्हाला अधिकार दिलेला आहे. सरकारने आमचं आंदोलन दाबण्यापेक्षा, आमचा आवाज दाबण्यापेक्षा, आम्हाला अशा नोटिसेस देण्यापेक्षा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्या, सोयाबीन कापसाला दरवाढ द्या, पीक विमा द्या, नुकसान भरपाई द्या, येलो मोझॅकची मदत द्या. यातलं सरकारनं काहीच केलं नाही आणि उलट आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करत आहे. असल्या नोटिसांची मला सवय आहे. असल्या नोटिसास मला नेहमी येतात. मी त्याला अजिबात त्याची पर्वा करत नाही. सरकारनं किती आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी आंदोलन होणार म्हणजे होणार.